दोस्त हो नमस्कार. Vinushree Erandoli यूट्यूब चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याविषयी परिपूर्ण अशी माहिती. चला तर पाहू छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल विशेष परिपूर्ण अशी माहिती. दोस्त हो, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म कागल येथील जहांगीरदार श्रीमंत जयसिंगराव घाटगे यांच्या घराण्यात सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई होते. शाहू महाराजांचे लहानपणीचे नाव यशवंतराव असे होते. कोल्हापूर संस्थानातील राजे चौथे शिवाजी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विधवा पत्नी महाराणी आनंदीबाई यांनी आपल्या संस्थानातील जहागीरदार जयसिंगरावाच्या मुलाला म्हणजेच यशवंतरावला दत्तक घेतले आणि मुलाचे नवीन नाव ठेवले शाहू. दोस्त हो, राजकोट आणि धारवाड येथे संस्थानिकांच्या मुलांसाठी असलेल्या विद्यालयात त्यांचे शिक्षण झाले. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी संस्थानाचे प्रशासकीय अधिकार शाहू महाराजांना प्राप्त झाले. हा दिवस भारतीय इतिहासातील महत्त्वाचा दिवस ठरला आहे. देशातील अवघे जीवनमान ढवळून काढणाऱ्या, सामाजिक सुधारणेसाठी आग्रही असणाऱ्या एका लोककल्याणकारी राजाची कारकीर्द या दिवसापासूनच सुरू झाली होती. माणसाच्या दारिद्र्याचे मूळ कारण शिक्षण हेच आहे असे महाराज म्हणत असत आणि म्हणूनच प्राथमिक शिक्षणावर त्यांनी विशेष भर दिला. एकोणीसशे सतरा साली त्यांनी सक्तीच्या आणि मोफत प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवत नाही त्यांना महिन्याला एक रुपये दंड ठेवला. विशेष म्हणजे कौशल्यावर आधारित शिक्षण मुलांना देण्यास सुरुवात केली. शाहू महाराजांनी जातीभेद नष्ट करण्यासाठीही अथक प्रयत्न केले. त्यांनी आपल्या संस्थानात एकोणीसशे एकोणवीस साली अस्पृश्य व सवर्णांच्या वेगवेगळ्या शाळा भरण्याची पद्धत बंद केली. हा त्या काळी घडलेला मोठा निर्णय होता. त्यांच्यावर मोठी टीकाही झाली. मात्र महाराजांनी माघार घेतली नाही. अस्पृश्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सुद्धा शाहू महाराजांनी प्रयत्न केले. त्यांना वेगवेगळे छोटे मोठे उद्योगधंदे काढून दिले. दोस्त हो, शाहू महाराजांना आपल्या कार्यकाळात दुष्काळ आणि भयंकर प्लेगच्या साथींनाही तोंड द्यावे लागले. मात्र ते या सर्व संकटांना पुरून उरले. दुष्काळाच्या काळात त्यांना लोकांना कामे उपलब्ध करून दिली. स्वस्त धान्याची दुकाने स्थापन केली. समाजातील एकाकी लोकांना मदत म्हणून त्यांनी निराधार आश्रमाची स्थापना केली. संकटातही खंबीरपणे काम करणारा राजा अशी शाहू महाराजांची ख्याती होती. शाहू महाराजांनी कुलकर्णी वतने नष्ट केली आणि त्याऐवजी तलाठी पद तयार केले. बलुते पद्धत नष्ट केली. गुन्हेगारांना सगळीकडेच अपमानास्पद वागणूक मिळते, मात्र शाहू महाराजांनी गुन्हेगारांनाही चांगली वागणूक दिली. पूर्वाश्रमी अनेक लहान सहान गुन्हे करणाऱ्यांना माफ केले. त्यांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न केले. त्यांना उद्योगधंदे टाकून दिले.
चित्रपट, संगीत, कुस्ती, चित्रकला अशा वेगवेगळ्या कलांना त्यांनी प्रोत्साहन दिले. प्रबोधनकार ठाकरे, कर्मवीर भाऊराव पाटील, बालगंधर्व, भालजी पेंढारकर, बाबूराव पेंटर अशा अनेक कलाकारांना शाहू महाराजांनी राजाश्रय दिला. त्यांना सर्वतोपरी मदत केली. शाहू महाराजांच्या मदतीमुळे या कलाकारांना आपली कला निर्विवादपणे जोपासता आली. समाजात समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता स्थापित करण्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. त्यांचे हे अफाट काम पाहून कानपूरच्या क्षत्रिय कुर्मी समाजाने त्यांना राजश्री ही पदवी बहाल केली. आज ही महाराष्ट्राची ओळख सांगताना शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अशी सांगतात. अशा या लोककल्याणकारी राजाचा मृत्यू अकालीच वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मुंबई येथे दिनांक सहा मे एकोणीसशे बावीस साली झाला. केवळ केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर अवघ्या देशाच्या जडणघडणीत अतिशय महत्त्वाची भूमिका असणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांना माझे विनम्र अभिवादन. मित्रांनो, आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. धन्यवाद.